Maharashtra Bharatiya Janata पार्टीने 1 कोटी 51 लाख इतकी प्राथमिक सदस्यता असलेला भारतीय जनता पक्ष गठीत करण्याकरता आम्ही महाराष्ट्राचा प्रवास करतो आहे. आज पुणेमध्ये आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजी, महाराष्ट्राचे भाजपाचे नेते चंद्रकांत दादा, आमचे केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ, माननीय महामंत्री राजेश पांडेजी, विक्रांत पाटीलजी, आम्ही अकोलापासून प्रवास सुरू केला. अकोला, नागपूर, नांदेड, संभाजीनगर, जळगाव, नाशिक करत कोल्हापूरवरून आज पुण्यात आलो आहे. ठाणे आणि मुंबई हाही प्रवास आम्ही उद्या करतो आहे. साधारणतः 12,000 पदाधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाली आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमदार, खासदार, मंत्री महोदयांनी हा संकल्प केला आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी 1 कोटी 51 लाख मेंबरशिप पूर्ण करेल. आणि आमच्याकडे डिजिटलाइज पद्धतीने होते आहे. प्रत्येक सदस्यांना कार्ड जात आहे ऑनलाईन, त्यांच्याकडे ते कार्ड अवेलेबल आहे मेंबरशिपचं. आज 1 कोटी 16 लाख हा टप्पा आम्ही पूर्ण केला आहे. 1 कोटी 16 लाख मेंबरशिप असलेली भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये उभी झालेली आहे आणि पुढच्या 28 फरवरीपर्यंत आम्ही 1 कोटी 51 लाख हा आकडा घरोघरी जाऊन पूर्ण करू. 19 तारखेला, 20 तारखेला आम्ही या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा घर चलो अभियान करतो आहे. आमचे 36,000 कार्यकर्ते घर चलो अभियान करणार आहे. लवकरच आम्ही सक्रिय सदस्यता, ऍक्टिव्ह मेंबरशिप चालू करतो आहे. 3 लक्ष ऍक्टिव्ह मेंबर, एका बूथवर 3 मेंबर ऍक्टिव्ह असतील. त्याला ऍक्टिव्ह मेंबरशिप करता वेगळा योजना आमच्याकडे. आणि 1,00,186 बूथवर, 1,00,186 बूथवर 3 अशी 3 लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ऍक्टिव्ह मेंबरशिप देतो आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये ओबीसी आरक्षणाचा आमच्या सरकारने, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने, आमच्या सरकारने जे काही ओबीसी आरक्षणासंबंधाने जे जे काही कोर्टाने मागितलं होतं, सारा आम्ही आता ओबीसी आरक्षणाबद्दल दिला आहे. मला विश्वास आहे की लवकरच सुप्रीम कोर्ट आम्हाला या महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाला जे काही सूचना देतील निवडणुका घेण्याच्या, पण आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये तयारी करतो आहे आणि महाराष्ट्रातल्या ज्या 13,000 पदाच्या निवडणुका आहे, साधारण पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका 13,000 सीट्स आहे. या सीट्सवर निवडणुका झाल्या पाहिजे आणि त्याकरता आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे सुप्रीम कोर्ट लवकर निर्णय देईल तर या ठिकाणी आमच्या या महाराष्ट्राच्या निवडणुका, कारण केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना या महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता ही महानगरपालिका, जिल्हा परिषदा अत्यंत महत्वाच्या आहे आणि म्हणून आम्ही तशी तयारी करतो आहे. मला विश्वास आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये महायुती सर्व जिल्हा परिषदा, सर्व महानगरपालिका, सर्व पंचायत समित्या, सर्व नगराचे नगराध्यक्ष आमचे जिंकतील आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने 237 MLA विधानसभा आम्ही जिंकलो आहे, 3 कोटी 17 लाख मतं आम्ही घेतलेले आहे. निश्चितपणे आम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मोठा महाविजय महायुतीचा होईल असा मला विश्वास आहे.
एप्रिल की मे मध्ये निवडणुका कधी?
मला वाटतं की सुप्रीम कोर्टात जे काही आता अंतिम जे काही ओबीसी आरक्षणाबद्दलचं जे काही म्हणणं होतं ते आमच्या गव्हर्नमेंट जे वकिला त्यांनी मांडलेलं आहे. आता केव्हाही निकाल येऊ शकतं आणि असा निकाल आला तर आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला तयारी पूर्ण केली आहे. राज्य निवडणूक आयोग ज्या दिवशी जाहीर करेल त्या दिवशी आम्ही निवडणुकीला समोर जाऊ.
लाडक्या बहिणीमुळे शेतकऱ्याला अनुदान मिळत नाहीये, मराठवाड्यात तीच परिस्थिती आहे. तर तो लाडक्या बहिणीचे पैसे वर्ग करण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का किंवा योजना चालू राहणार आहे, बंद होणार?
महाराष्ट्राचं महायुती सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार कुठलीही योजनेचा कुठल्या योजनेचा काही संबंध नाही. आमचं सरकार जे आहे वेगवेगळ्या योजनेला बजेट वेगवेगळं केलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या योजनाचं वेगळं बजेट आहे, शेतकऱ्याच्या पीक विमा योजनेचं वेगळं बजेट आहे. कुठल्याही योजनेला कुठलाही आळा येत नाही. काहीतरी कपोलकल्पित बातम्या येतात, कारण प्रत्येकाचं वेगळं बजेट असतं, बजेट हेड असतं. जेव्हा अर्थसंकल्प येतो तेव्हा त्या बजेट हेडला येतो, त्यामुळे कुणाला कुठली योजना आडवा येत नाही. आणि राहिला काही लोक संभ्रम तयार करताय आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल. व्याख्येमध्ये जे योजना आहे त्या योजनेप्रमाणे जो लाभार्थी आहे त्यांनी कोणती योजना बंद होणार नाही, जुनी रिकव्हरी होणार नाही असं माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी सांगितलं आहे. शिवभोजन योजनाही बंद होणार नाही, पण या ठिकाणी काही ठिकाणी व्याख्येच्या बाहेर लोकांनी अनुदान घेतलं आहे. त्यांनाच विनंती आहे माझी, जसं मोदीजींनी एक आवाहन केलं होतं की गॅसची सबसिडी सोडून द्या ज्यांना गरज नाही, तसंच आमचंही आवाहन आहे की ज्यांना खऱ्या अर्थाने योजनेची गरज नाही पण त्या ठिकाणी योजना घेतली आहे. खरं तर ही योजना आर्थिक दुर्बल आणि आमच्या लाडक्या बहिणींना समृद्ध करण्याची आहे. त्या महिलांना ज्यांना गरज आहे त्यांना आम्हाला योजना द्यायची आहे. निश्चितपणे व्याख्येच्या बाहेर जे असतील तेवढाच फक्त प्रश्न आहे, पण जे नियम आहे नियमात ज्या बसत असतील त्यांना महाराष्ट्रातली कुठली योजना बंद होणार नाही, सर्व योजना सुरू राहणार आहे.
आता भाषणात म्हटलं की दादा आणि एकनाथ शिंदे 21 उमेदवार दिले, त्यातले 11 उमेदवार हे निवडून आलेले आहेत.
आम्ही महायुतीमध्ये आपसात लढलो, समन्वय केला. काही ठिकाणी अजितदादांनी आम्हाला सहकार्य केलं, काही ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य केलं. आणि आज बघा, एकनाथ शिंदेजींनी 80 सीट लढवल्या, 57 सीट निवडून आल्या. एक मोठा महाविजय एकनाथ शिंदेचा झाला. अजित पवारजींनी 55 सीट लढवल्या. काही ठिकाणी आम्हाला सीटची अदलाबदल करायला लागली, वेळेवर आम्हाला एकामेकाला उमेदवार द्यायला लागले, काही आम्ही दिले, काही त्यांनी दिले. आमचा एकच फोकस होता की मोदीजींच्या सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकार हे डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रात आलं पाहिजे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे, विकसित देशाचा संकल्प मोदीजींनी केला आहे. या दोन्ही संकल्पातनं महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता आम्ही एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी यांनी आपसात या ठिकाणी बसून मोठ्या प्रमाणावर आम्ही एक संघ राहिलो, एक संघ युती केली. वेळेवर आम्ही काही सीट आमच्या दिल्या, काही सीट एकनाथ शिंदेनी आम्हाला दिल्या, काही अजितदादांनी आम्हाला दिल्या, आम्ही त्यांना दिल्या. पण महाराष्ट्र आम्ही जिंकला, 51% मतं घेऊन जिंकला, हे महत्वाचं.
धनंजय मुंडे आणि सुरेश धस या वक्तव्य तुम्ही सांगितल्यानंतर
मी ऑलरेडी सकाळी कोल्हापूरला, काल नाशिकला आणि जळगावलाही पूर्णपणे स्पष्ट मांडलेला आहे. आता त्याबद्दल माझं पुन्हा पुन्हा
नाही, पण त्याच्यानंतर चर्चा सुरू झाल्या, चर्चा सुरू झाल्या,
तुम्ही ही वेळ धरून
यावर ऑलरेडी आपलं यावर सकाळी बोलणं झालं आहे, कालही बोलणं झालं, परवा रात्री बोलणं झालं.
चर्चा सुरू झाल्या.
मी वारंवार मीडियाला सांगितलं. आता त्याची वारंवार हा प्रश्न संपलाय, त्याचं राजकारण कोणी करू नये.
बरं ऐका ना, शिवभोजन थाळी एकीकडे अजितदादांनी म्हटलं होतं की शिवभोजन थाळी बंद करू शकता, कारण इथले काही लोक होते, अण्णांना पण भेटले होते, ते तिथे गेले होते, निवेदन देताना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आता शिवभोजन थाळी बंद केला. दादा भेटले नव्हते, पण तुम्ही आता म्हणताय की शिवभोजन थाळी बंद होणार नाही. हा महायुतीमध्ये कुठेतरी अडचण आहे का? कारण
कुठलाही अनमन नाही आहे. दादानी कधी या ठिकाणी कुठली योजना बंद करायचा कधी उल्लेख केला नाही आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, या महाराष्ट्रात कुठली योजना बंद होणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस सरकार जे आहे ते आमचं सरकार, अजितदादा आणि आम्ही सर्व एकनाथ शिंदेजी योजना बंद करणारे नाही आहोत. आम्ही योजना वाढवू पण कुठली योजना बंद करणार नाही. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार हे कधी कुठली योजना बंद करणार नाही. आणि आम्ही मॅनिफेस्टो दिला लोकांना, जाहीरनामा दिलाय, वचननामा दिलाय, संकल्पपत्र दिलाय. त्यामुळे कुठली योजना महाराष्ट्रात आमचे मुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी तिघही कोणती योजना बंद करणार नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
धनंजय मुंडेंवर एवढे आरोप होत आहेत, आतापर्यंत त्यांनी राजीनामा दिला नाही. आता काही वेळापूर्वी आता म्हणजे सिंचन घोटाळ्याच्या वेळेस माझ्यावर आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला. आता त्यांनी त्यांनी ठरवावं त्याला खरंच राजीनामा द्यायचा आहे का नाही, हा त्याचा निर्णय आहे.
अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर मी न बोललेलं बरं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.